तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
दोन हजार एक सालातल्या चैत्र महिन्यातील जोतिबा यात्रेत म्हणजेच आजपासून चोवीस वर्षांपूर्वी कोल्हापुरातील काही मित्रमंडळींनी एकत्र येऊन अन्नछत्राची सुरुवात केली. या गोष्टीला आज दोन तपे झाली, म्हणजेच सर्वसाधारण बारा वर्षानंतर एक पिढी बदलते असे म्हणतात. दोन हजार एक साली पंचेचाळीस ते पन्नास वर्षाचे तरुण आज सत्तरीच्या पलीकडे गेलेले आहेत. पण दोन पिढ्या बदलल्या तरी आजही दोन हजार एकच्या जिद्दीने व पुढील पिढीच्या हातात हात घालून या वर्षाचे अन्नछत्र पहिल्याच उत्साहाने चालू राहणार आहे. पुढील वर्षी आपण रौप्य महोत्सवी अन्नछत्र करणार आहोत, अशी माहिती ट्रस्टचे विश्वस्त चिंतन शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. Maharashtra मध्ये देवदेवतांच्या दरवर्षी ज्या यात्रा भरतात त्यापैकी पश्चिम Maharashtra तील सर्वात प्रमुख व मोठी यात्रा असते ती वाडी रत्नागिरी येथील जोतिबा देवाची चैत्र यात्रा. ज्योतिबाची चैत्रामध्ये होणारी ही यात्रा प्रमुख मानली जाते. या यात्रेसाठी Maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून सात ते आठ लाख भाविक यात्रेकरू मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. या यात्रेसाठी आपल्या भागातून सासनकाठ्या घेऊन यायची परंपरा आहे. परंपरेप्रमाणे आजही अनेक मानाच्या सासनकाठ्या घेऊन शेकडो मैल पायी चालत चांगभलचा गजर करीत भक्तगण जोतिबा डोंगरावर येतात. आजच्या आधुनिक काळातही आपल्या गावातून आपल्या परिवारासह बैलगाडीतून डोंगरावर येणारे भाविकही आहेत. अशा अनेक परंपरा या यात्रेमधून अजूनही सांभाळल्या जातात. लाखोंच्या संख्येने यात्रेसाठी येणाऱ्या जोतिबा भक्तांच्या सेवेसाठी कोल्हापूरच्या सहज सेवा ट्रस्ट या सेवाभावी संस्थेतर्फे गेले तेवीस वर्षे सातत्याने जोतिबा डोंगरावरील गायमुख या परिसरामध्ये अन्नछत्र चालवण्यात येते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही हे अन्नछत्र दिनांक एकवीस ते चोवीस एप्रिल या कालावधीमध्ये दिवस व रात्र सुरू राहणार आहे. मागील वर्षी झालेली गर्दी त्याचप्रमाणे यावर्षी शासनाने व पोलीस प्रशासनाने चारचाकी वाहनांचे तळ अन्नछत्राच्या ठिकाणी म्हणजेच गायमुखावर केलेले आहे. या ठिकाणी अंदाजे दोन हजार चाकी वाहनांचे पार्किंग करण्यात आलेले आहे व त्यामुळे सदर चारचाकी वाहनातून येणारा अधिकचा भक्तगण हा या अन्नछत्राचा नक्कीच लाभ घेईल. त्यामुळे यावर्षी अडीच लाखावर यात्रेकरू या अन्नछत्रास भेट देतील या अंदाजाने अन्नछत्राची संपूर्ण तयारी करण्यात आली आहे.
यात्रेकरिता डोंगरावर प्रमुख दोन मार्गाने कोणत्या ना कोणत्या वाहनाने यात्रेकरू येतात. त्याचबरोबर कुशिरे ते गायमुख मार्गे ज्योतिबा डोंगरावर चालत येण्याचा हा पारंपरिक मार्ग आजही मोठ्या प्रमाणात वापरला जातो. या मार्गावरून बहुसंख्य यात्रेकरू व सासनकाठ्या डोंगरावर येतात. सध्या ज्योतिबा तीर्थक्षेत्रावर जाणारा मुख्य मार्ग हा पाण्याचा टाक या भागात खचलेला असल्यामुळे तो रस्ता मागील वर्षाच्या यात्रेपासून बंद आहे. त्यामुळे सर्व वाहतूक ही गायमुख मार्गेच होणार आहे. वाहनांनी येणारे यात्रेकरू मुख्य रस्त्याने गायमुखावर येतात. त्यांच्या वाहनासाठी गायमुख परिसरामध्ये वाहनतळ तयार करण्यात आला आहे. तेथे लाईटची व्यवस्थाही करण्यात आली आहे. आपापल्या गावातून येणारे यात्रेकरू कधीही रात्री डोंगरावर पोहोचत असतात. त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून त्यांच्या सोयीकरता सहज सेवाचे अन्नछत्र चोवीस तास सुरू असते. यात्रा काळात चार दिवस यात्रा नियोजनबद्ध व्हावी याकरिता कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या आरोग्य विभाग, पोलीस दल, होमगार्ड, वनविभाग, बांधकाम विभाग, ग्रामपंचायत, परिवहन विभाग, विद्युत विभाग, त्याचबरोबर अनेक सेवाभावी संस्थांचे स्वयंसेवक यांना पोटभर जेवण मिळावे याकरिता सहसेवा ट्रस्टतर्फे जेवण देण्यात येते. ते जेवण पाकिट बंद करून या विभागातील सर्वांना पोहोचवण्याचे काम पोलीस दल व पश्चिम Maharashtra देवस्थान समिती करते. अन्नछत्रांमध्ये यात्रेकरूंना जेवण्यासाठी एकशे आठ बाय एकशे अडतीस म्हणजेच पंधरा हजार चौरस फुटांचा असा मोठा मंडप उभारण्यात आला आहे. त्याचबरोबर चहा व मठ्ठ्याकरिता वेगवेगळे मंडप उभारण्यात आलेले आहेत. येणाऱ्या भाविकांना रक्तदानाचे महत्त्व कळावे, रक्तदानाबद्दलची भीती कमी व्हावी या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे कोल्हापुरातील सरकारी दवाखाना म्हणजे सी पी आर व महात्मा गांधी हॉस्पिटल पारगाव यांच्या सहकार्याने गायमुख परिसरामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच यावर्षी डोंग रिपीट तसेच यावर्षी डॉक्टर पटवर्धन यांच्या नंदादीप आय हॉस्पिटलच्या सहकार्याने येणाऱ्या भक्तांच्या डोळ्यांची मोफत तपासणी व सल्ला देण्यात येणार आहे. गायमुख परिसरामध्ये यात्रेकरूंना योग्य ती वैद्यकीय सेवा मिळावी याकरिता शासनाच्या आरोग्य विभागामार्फत चोवीस तास वैद्यकीय सेवा व एक रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात येणार आहे. अन्नछत्र परिसरामध्ये निसर्गाचे संरक्षण व्हावे, अन्नाची नासाडी होऊ नये, त्याचबरोबर येणाऱ्या यात्रेकरूंना व्यवस्थित जेवता यावे याकरिता स्टेनलेस स्टीलची ताटे व चहा व मठ्ठ्यासाठी स्टीलचे ग्लास ठेवण्यात येणार आहेत. प्रतिवर्षी अन्नछत्राची व्याप्ती वाढत आहे. वाढणाऱ्या भक्तांच्या संख्येच्या अंदाजाप्रमाणे अन्नछत्रासाठी साहित्यही मोठ्या प्रमाणात लागत आहे. कमीत कमी अडीच लाख भाविक लाभ घेतील अशी अपेक्षा आहे. जेवणासाठी खालीलप्रमाणे साहित्य लागेल. पंधरा हजार किलो बासमती तांदूळ, तीन हजार किलो तूर डाळ, सहा हजार किलो रवा, दहा हजार किलो साखर, चारशे पन्नास डबे तेल, सात हजार लिटर दूध, तीनशे किलो चहा पावडर, तीनशे किलो मूग, तीनशे किलो काळा घेवडा, तीन हजार किलो बटाटा, चार हजार किलो कांदा, दोनशे किलो लसूण, ट्रक भरून भाजी, चार टन लाकूड, दोनशे गॅस सिलेंडर तसेच चटणी व इतर मसाले इत्यादी सामान नीट वाट करून तयार ठेवण्यात आलेले आहे.
वरीलप्रमाणे साहित्याबरोबर जेवण करण्यासाठी वीस मुख्य आचारी व त्यांचे मदतनीस, भाजी चिरण्यासाठी तीस बायका, पन्नास वाढपी, ताटवाटी धुण्यासाठी सत्तर बायका, ताटवाटी स्वच्छ पुसून देण्यासाठी व इतर कामासाठी पन्नास मजूर, त्याचबरोबर सहज सेवा ट्रस्टचे विश्वस्त, स्नेही, हितचिंतक असे चारशे स्वयंसेवक अहोरात्र काम करणार आहेत. अन्नछत्राची संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून यात्रेकरूंना सहज सेवा ट्रस्टतर्फे या अन्नछत्राचा लाभ घ्यावा असे आवाहन आपल्या माध्यमातून करण्यात येत आहे. ज्या दानशूर व्यक्ती अथवा संस्थांना सदर उपक्रमास मदत करावयाची आहे त्यांनी सहज सेवा ट्रस्ट, तीनशे अठ्ठ्याण्णव आशिष चेंबर्स, बसंत बहार सिनेमा समोर, स्टेट बँक कोषागार शाखा, शाहूपुरी, कोल्हापूर येथे संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याण्णव त्रेचाळीस त्रेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला विश्वस्त सन्मती मिरजे, मनीष पटेल, संकेत पाटील, रोहित गायकवाड, प्रमोद पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, माझं नाव आहे चिंतन किरण शाह. गेले तेवीस वर्ष आपण अन्नछत्र अ, राबवतोय. त्या त्या त्यासारखे ह्या वर्षी पण चोवीसावं वर्ष आहे. आपलं अन्नछत्र गायमुख परिसरात चालू राहणार आहे. जवळपास दीड ते दोन लाख भाविक या अन्नछत्राचा अ, लाभ घेतात. त्याची तयारी पूर्णपणे अ, स- झालेली आहे. जवळपास सगळं अन्नधान्य, अ, स- भाजी हे अ, लगभग पंधरा हजार किलो तांदूळ, तीन हजार किलो तूर डाळ आणि जे लागणारी सामग्री आहे ती सगळी जवळपास अ, गोळा झालेली आहे. आणि एकवीस तारीख ते चोवीस तारीख हे आपलं अन्नछत्र चालू राहणार आहे. तर अ, प्र प्रत्येकाने या अन्नछत्राचा लाभ घ्यावा आणि जे दानशूर व्यक्ती आहेत की ज्यांना या अन्नक्षेत्रामध्ये स्वतःचं योगदान करायचं आहे, पैसे स्वरूपी या स्वतः येऊन तिकडं लोकांना वाढायला यायची जरी इच्छा असली त्यांना अ, त्यांनी समोरून पुढे यावे. अ, अन्नछत्राला कुठलीही देणगी द्यायची असेल तर ते आपल्या ऑफिस, अ, सहज सेवाच्या ऑफिस म्हणजे अ, शाहूपुरी पतंजली चिकित्सा अ, पतंजली अ, मार्केटच्या बाजूला अ, सहज सेवाचं ऑफिस आहे, तिकडं येऊन आपलं योगदान करू शकताय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.